आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, computer engineering, mechanical, software engineering याच्या पुढे नाही आहेत आपण, आता काही विषय नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात पहिलं जे इंजिनिअरिंग केलंय ना, ते social engineering, माणसं जोडण्याची कला. एका कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करणारे एक वडील होते. त्यांना 5-6 वर्षांचं एक पोरगं होतं. ते पोरगं इतकं खट्याळ होतं, इतकं खट्याळ होतं की त्या वडिलांना काहीच काम करू देत नव्हतं. वडील अक्षरशः वैतागून गेले होते. रविवारचा दिवस होता, पोरगं काम करू देत नव्हतं. शेवटी वडिलांनी पाहिलं, समोर टेबल होता, त्या टेबलावरती एक जगाचा नकाशा पडलेला होता. त्या वडिलांनी तो जगाचा नकाशा आपल्या हातात घेतला, टरटर करत त्याचे 4-5 तुकडे केले. त्या पोराला जवळ बोलवलं आणि त्याला सांगितलं, बाळ, हा बघ जगाचा नकाशा आहे. तू हा जगाचा नकाशा जोडला रे जोडला, मी माझं सगळं काम सोडेल, दिवसभराचं सगळं काम सोडेल आणि दिवसभर तुझ्यासोबत खेळेल. पोरांना काय विचार केला, अरे च्या, वडिलांनी त्या योजनेची ऑफर तर आजच दिली, वडील त्यांचं दिवसभराचं सगळं काम सोडणार आहे आणि माझ्यासोबत खेळणार आहे. पोरगं गेलं, कोपऱ्यात जाऊन बसलं. जगाचा नकाशा कसा आहे काय त्याला काहीच माहित नव्हतं, पण त्याच्या डोक्यामध्ये त्याचं ध्येय होतं की वडील त्यांचं सगळं काम सोडून माझ्यासोबत खेळणार आहे, फक्त मला हा जगाचा नकाशा जोडायचा आहे. वडिलांनी एकदा विचार काय केला, अरे उभ्या जन्मात मला माझ्या गावचा नकाशा जोडता आला नाही, पोरगं जगाचा नकाशा काय जोडणार आहे, आता ते येतच नाही, असा विचार करून इकडे वडील कामाला लागले. 5 मिनिटं झाली, 10 मिनिटं झाली, 15 मिनिटं झाली, 20 मिनिटं होत नाही तर तिकडून आवाज आला, बाबा मी जगाचा नकाशा जोडला. वडिलांना आश्चर्याचा धक्का बसला, अरे आज नेमकं असं कसं काय झालं, पोरगं चुकून बॉर्नव्हिटा तर जास्त पिलं नाही ना. वडील धावत धावत त्या पोराजवळ गेले, त्याला विचारलं, सांग सांग तुझ्या विजयाचं रहस्य काय, तू हा जगाचा नकाशा कसं काय जोडलास? त्यावेळेस त्या आता लहान मुलगा असल्यावरती तुम्हाला माहितीये ते किती आडेवेडे घेते, बाबा हो ते सोपं आहे हो, खूप सोपं आहे. वडिलांनी रागवण्याच्या सुरात त्याला विचारलं, सांग हा जगाचा नकाशा तू कसं काय जोडलास? त्यावेळेस ते पोरगं सांगतं, बाबा या जगाच्या नकाशाच्या पाठीमागे एका माणसाचं चित्र होतं, मी सगळ्यात पहिले तो माणूस जोडला, उलटून पाहिलं तर जग आपोआप जोडलं गेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र हेच आम्हाला सांगतं, तुम्ही सगळ्यात पहिले माणूस जोडा, जग आपोआप जोडलं जाईल. ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली त्यावेळेस महाराजांजवळ मुठभर मावळे होते. त्या मुठभर मावळ्यांच्या जीवावरती स्वराज्य निर्माण करणं शक्य होतं काय? तर अजिबात नाही. तर महाराजांनी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात 12 मावळ प्रांतातील लोकांजवळ गेले, त्यांना संघटित केलं, त्यांच्यात स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पेरले. 6 जून 1674 ला राजधानी रायगडवरती शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, दीनदलितांचं राज्य या महाराष्ट्राच्या मातीमध्ये उभं राहिलं. आज.